यंदा भारत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहे. प्रजासत्ताक दिन म्हटलं की डोळ्यांसमोर येते दिल्लीच्या कर्तव्य पथावरील संचलन आणि डोळ्यांचं पारणं फेडणारा ध्वजावंदन सोहळा. हे या दिवसाचे प्रमुख आकर्षण ठरते. देशानं संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. तो दिवस म्हणजे हा प्रजासत्ताक दिन. भारताची राज्यघटना संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला स्वीकारली आणि ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला अंमलात आणली. या ऐतिहासिक घटनेची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस एकोणीसशे पन्नास पासून आपण भारतीय प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करतो. परंतु राज्यघटनेचा अंमल करण्यासाठी सव्वीस जानेवारी हीच तारीख का निवडली गेली असावी? जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला असला तरी स्वातंत्र्याची चाहूल ही त्याच्या सतरा वर्षांपूर्वीच लागली होती. खरं तर सव्वीस जानेवारी हाच भारताचा स्वातंत्र्य दिन असता. काय आहे या तारखेचं ऐतिहासिक महत्त्व? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला कसा साजरा झाला भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन? याविषयीच माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. सुरुवातीस म्हटल्याप्रमाणेच स्वातंत्र्याची चाहूल ही सतरा वर्षांपूर्वीच लागली होती, कारण देशाला स्वातंत्र्य मिळण्या अगोदर सतरा वर्ष सव्वीस जानेवारी हा दिवस देशातील स्वातंत्र्य सेनानींनी राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला. याचं कारण एकोणीसशे तीसच्या काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात सापडतं. साल एकोणीसशे तीस, भारत पारतंत्र्यात होता, मात्र तेव्हा देशाचे तुकडे झालेले नव्हते. अखंड भारत अस्तित्वात होता. एकोणीसशे एकोणतीसचा शेवट आणि एकोणीसशे तीसचा नवोदय. डिसेंबर एकोणीसशे तीस लाहोर येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन भरलं होतं. या अधिवेशनात एक महत्त्वाचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. खरं तर हा प्रस्ताव म्हणजे भारत मातेने पाहिलेलं एक गोड स्वप्न होतं. हा प्रस्ताव होता संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी करणारा पूर्ण स्वराज्य ठराव. अखेर एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या मध्यरात्री हजारो लोकांच्या साक्षीनं पहिल्यांदा लाहोरमध्ये तिरंगा फडकवण्यात आला आणि पूर्ण स्वराज्याची घोषणा करण्यात आली. देशाला संपूर्ण स्वातंत्र्य मिळायला हवं यासाठी लाहोर येथील रावी नदीच्या तटावर पूर्ण स्वातंत्र्याचा संकल्प करण्यात आला. नेताजी सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू यांसारख्या अनेकांनी संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी जोर लावून धरली होती. यावेळी पूर्ण स्वराज्याचा म्हणजेच संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्याचा ठराव तेव्हा पहिल्यांदा नेहरूंनी वाचून दाखवला. मात्र हा ठराव पारित केलाय हे संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवायला वेळ हवा. म्हणूनच अखेर एकोणीसशे तीसच्या जानेवारी महिन्याच्या शेवटचा रविवार हा आपण भारतीयांनी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायला हवा असं ठरवण्यात आलं आणि हा निरोप देशभर पोहोचवण्यात आला. येणाऱ्या वर्षातल्या जानेवारी महिन्याच्या अखेरच्या रविवारी प्रत्येकानं आपापल्या गावात, शहरात, परिसरात, चौकात भारताचा तिरंगा फडकवून स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करायचा असं ठरलं.
ठरल्याप्रमाणे एकोणीसशे तीस साली आजच्या सारखाच तिरंगा फडकवायचा असं ठरवण्यात आलं होतं. फक्त तेव्हा तिरंग्यात मध्यभागी अशोक चक्राऐवजी चरखा होता. ठरल्याप्रमाणे सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस याच दिवशी देशभरात पहिल्यांदा पूर्ण स्वराज्य दिवस अर्थात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. त्या वर्षापासून पुढची सतरा वर्ष भारतात सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जात होता. यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळणार हे निश्चित झाल्यानंतर सव्वीस जानेवारीलाच भारताला स्वातंत्र्य बहाल करण्यात यावं अशा विचारधारेची एक मागणी होती. भारताचा स्वातंत्र्य दिन हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस असू शकला असता आणि तसं ठरलंही होतं. मात्र तत्कालीन भारताचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी पंधरा ऑगस्ट ही तारीख ठरवली. याचा संबंध हा दुसऱ्या महायुद्धाशी जोडलाय, कारण दुसऱ्या महायुद्धात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस याच दिवशी जपानच्या सैन्यानं ब्रिटिशांसमोर आत्मसमर्पण केलं होतं. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी लॉर्ड माउंटबॅटन हे दक्षिण पूर्व आशियाचे सर्वोच्च कमांडर होते, त्यामुळेच त्यांनी ही तारीख जाहीर केली. अशा रीतीनं इंग्रजांनी आपला अहंकार सुखावण्यासाठी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी निश्चित केला. ठरवल्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस देशाला स्वातंत्र्य मिळालं. भारत मातेचं स्वप्न पूर्ण झालं. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणीसशे एकोणपन्नास ही दोन्ही वर्ष सव्वीस जानेवारीला कुठलाच कार्यक्रम करण्यात आला नाही. मात्र सव्वीस जानेवारीचं महत्त्व इतक्या सहज पुसलं जाणं हे निव्वळ अशक्य होतं. या दिवसाची आठवण आणि महत्त्व कायम स्मरणात राहावं यासाठी संविधान समितीने राज्यघटनेची अंमलबजावणी करण्यासाठी याच दिवसाची निवड केली. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांच्या अथक परिश्रमातून साकारलेलं संविधान अखेर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला देशभरात लागू करण्यात आलं. स्वातंत्र्यानंतर जवळपास तीन वर्षानंतर सव्वीस जानेवारीला राष्ट्रीय उत्सव साजरा करण्यात आला आणि हाच ठरला भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन. पंच्याहत्तर वर्षापूर्वी कसा साजरा करण्यात आला होता हा दिवस? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सकाळी दहा वाजून अठरा मिनिटांनी राज्यघटनेची अंमलबजावणी करत भारत प्रजासत्ताक राष्ट्र बनला. भारताचे तत्कालीन गव्हर्नर जनरल सी राजगोपालाचारी यांनी भारताला सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक म्हणून घोषित केलं. त्यावेळी आपल्या भाषणात सी राजगोपालाचारी म्हणाले की जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या या सव्वीसाव्या दिवसापासून भारत एक सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक असेल आणि संघ आणि त्याचे घटक घटक राज्य यांनी उक्त घटनेच्या तरतुदीनुसार कार्य वापरतील आणि त्यांचे प्रशासन करतील.
यानंतर देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि देशाचे पहिले सरन्यायाधीश हरिलाल कानिया यांनी राष्ट्रपती भवनाच्या दरबार हॉलमध्ये शपथ घेतली. राष्ट्रपतींच्या शपथविधीनंतर गव्हर्नर जनरलचा ध्वज खाली उतरवण्यात आला आणि राष्ट्रपती भवनावर ध्वज फडकवण्यात आला. यानंतर एकतीस तोफांच्या सलामीने देशाला प्रजासत्ताक घोषित करत राष्ट्रगीताचं गायन करण्यात आलं. सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि सरन्यायाधीश हरिलाल कानिया यांच्या उपस्थितीत देशाचे पहिले मंत्रिमंडळ आणि सभापती तसेच सर्वोच्च न्यायालयाचे सर्व न्यायाधीश, भारताचे महालेखा परीक्षक यांचा शपथविधी सोहळा पार पडला. या संपूर्ण सोहळ्याचे आयोजक देशाचे पहिले संरक्षण मंत्री बलदेव सिंग होते. या पहिल्या प्रजासत्ताक दिनाचे संचलन आयर्विन स्टेडियमवरच आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये सुमारे पंधरा हजार सामान्य नागरिक प्रेक्षक म्हणून उपस्थित होते. अतिथी देवो भव अशी संस्कृती असणाऱ्या भारतात प्रजासत्ताक दिनी मुख्य अतिथी बोलावण्याची परंपरा सुरू झाली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला पहिला प्रजासत्ताक दिनी पहिले मुख्य अतिथी म्हणून इंडोनेशियाचे तत्कालीन राष्ट्रपती सुकार्णी भारतात आले होते. ध्वजारोहण केल्यानंतर राष्ट्रपतींनी देशातील पहिल्या शौर्य पुरस्कारांची घोषणा केली. मेजर सोमनाथ शर्मा आणि लान्स नाईक करम सिंग यांना देशातील पहिला सर्वोच्च शौर्य पुरस्कार म्हणजेच परमवीर चक्र प्रदान करण्यात आला. या दोन्ही वीरांना एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पाकिस्तान सोबतच्या पहिल्या युद्धात शौर्य दाखवल्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार वितरण समारंभानंतर देशाच्या राष्ट्रपतींना अभिवादन करण्यासाठी प्रथम औपचारिक संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पहिल्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनाचे मुख्य आकर्षण म्हणजे सीमा सुरक्षा दलाचे संचलन तुकडी, ज्यामध्ये उंटांचा समावेश होता. त्यावेळी भारतीय सैन्यात उंटांच्या तुकडीचा समावेश होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या संध्याकाळी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी नवीन प्रजासत्ताक दिन आणि शेवटचे गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालाचारी यांच्या सन्मानार्थ मेजवानीचे आयोजन केले होते, ज्यात पंतप्रधानांसह देशातील मान्यवर पाहुणे उपस्थित होते. तर अशा दिमाखात साजरा झाला होता भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच MahaMTBच्या सर्व वाचक व प्रेक्षकांना या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.